दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
पंचायत समिती निवडणुकीत अभ्यासू व निर्भीड नेतृत्वाचा उदय, स्वप्नील सुरेश भोवड रिंगणात. केळवणी जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या रसायनीतील आपटा पंचायत समिती निवडणुकीत सामाजिक कार्यातून पुढे आलेले अभ्यासू आणि निर्भीड नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे स्वप्नील सुरेश भोवड यांनी निवडणूक रिंगणात ठाम प्रवेश केल्याने स्थानिक राजकारणात मोठी हलचल निर्माण झाली आहे. गेल्या काही वर्षापासून कोणत्याही पदाशिवाय सामाजिक प्रश्नांसाठी सातत्याने लढा देणारे स्वप्नील भोवड हे पंचायत समिती निवडणुकीत काम, अभ्यास आणि पारदर्शकता या त्रिसूत्रावर मतदारांसोबत उभे राहत असून पारंपरिक राजकारणाला पर्याय देणारे नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात आहे. स्वप्नील भोवड यांनी आपणही निवडणूक आरोग्य, रस्ते, शिक्षण, आदिवासी विकास आणि भ्रष्टाचार मुक्त प्रशासन हे मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करणार असून MIDC परिसरात अपघाताचे प्रमाण आणि कामगारांची संख्या लक्षात घेता 100 खाटांची सुसज्ज रुग्णालय उभारण्याची मागणी हा त्यांचा प्रचारातील प्रमुख मुद्दा आहे. आरोग्य ही सेवा नसून जबाबदारी आहे अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली आहे. आपटा परिसरातील अनेक आदिवासी वाड्यांमध्ये आजही मूलभूत सुविधांचा अभाव असून पाणी टंचाई, घरकुल योजनातील अन्याय आणि रस्त्यांची दुरावस्था हे प्रश्न निवडणुकीत ठळकपणे मांडले जात आहे. यासोबतच आदिवासी युवकांसाठी क्रीडा संकुल व क्रीडा संघ उभारण्याचा मुद्दा त्यांनी जाहीर केला आहे. आपटा प्राथमिक आरोग्य केंद्रात शासनाकडे पाठपुरावा करून आदिवासी गरोदर महिलांसाठी रुग्णवाहिका उपलब्ध केले. युवक आणि विद्यार्थ्यांवर विशेष भर, ग्रामीण भागातील युवकांसाठी MPSC, UPSC मार्गदर्शन केंद्र, मोफत अभ्यास साहित्य आणि समुपदेशन सुविधा सुरू करण्याचा मुद्दा त्यांच्या अजेंड्यावर आहे. तसेच शिक्षण संस्था बाहेरील अपघातांची पार्श्वभूमी लक्षात घेता बस स्टॉप व स्कायवॉक सारख्या सुरक्षिततेच्या मागण्या त्यांनी निवडणूक प्रचारात समाविष्ट केल्या आहेत. भ्रष्टाचार विरोधात स्पष्ट भूमिका, ग्रुप ग्रामपंचायत आपटा येथील कथित आर्थिक अनियमितताबाबत त्यांनी यापूर्वीच RTI लेखापरीक्षण अहवालाचे विश्लेषण आणि ACB CAG कडे तक्रार दाखल केली आहेत. पद मिळाल्यानंतर नव्हे तर आधीच भ्रष्टाचार विरोधात उभे राहिलं आहे असे ते ठामपणे सांगतात. जनतेचा वाढता प्रतिसाद, तरुण, महिला, विद्यार्थी आणि आदिवासी समाजातून स्वप्नील भोवड यांच्या उमेदवारीला वाढता प्रतिसाद मिळत असून काम करणारा माणूस पंचायत समितीत हवा अशी भावना मतदारांमध्ये व्यक्त होत आहे. कोणत्याही राजकीय वारशाशिवाय केवळ कामाच्या जोरावर त्यांनी निवडणुकीत स्थान निर्माण केलं आहे. पंचायत समिती बदलाचा नारा, पंचायत समिती ही फक्त मजुरींची संख्या न राहता विकासाची दिशा देणारी संस्था हवी असे सांगत स्वप्नील भोवड यांनी पंचायत समितीतून थेट प्रश्न सोडवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
आपटा पंचायत समिती निवडणूक हे यावेळी पारंपरिक राजकारण आणि कामावर आधारित नव्या नेतृत्वातील लढत ठरण्याची चिन्ह दिसत असून स्वप्नील सुरेश भोवड यांची उमेदवारी या निवडणुकीत निर्णायक ठरते का याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. Kulaba Prabhat Live साठी रसायनी राकेश खराडे.